Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
देवतारी त्याला कोणमारी ह्या म्हणीचा प्रत्यय नांदगाव तालुक्यातील पानेवाडी येथील काकड कुटुंबियांना आला. 1 वर्ष वय असलेल्या चिमुरड्या मल्हार काकड या मुलानं विक्स पेपर ऑफची छोटी डबी गिळल्यानं श्वास घेण्यास अडथळा निर्माण झाल्यानं हा चिमुरडा मरणाच्या दारात पोहोचला होता. मात्र कुटुंबियांना तातडीनं त्यास मनमाडच्या देवकी या खासगी रुग्णालयात त्यास दाखल केलं. डॉक्टरांनी शर्थीचे तसंच तातडीचे उपचार करत गिळलेली डबी बाहेर काढल्यानं त्यास मरणाच्या दारातून परत आणण्यास डॉक्टरांना यश आलंय. त्यामुळे डॉक्टरांच्या रूपात काकड कुटुंबियांनी देवदूत अनुभवलाय. चिमुरड्या मल्हारनं डबी गिळल्यामुळं पालकांनी घरी ती काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्या घशात जखमा झाल्या, त्यामुळे त्याचा घसा पूर्णतः रक्ताने माखलेला होता. या काळात मल्हार याची ऑक्सिजन पातळी 36-37 पर्यंत खाली घसरली होती. तसंच फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग देखील 80 ते 90% बंद झाला होता. अशा दुहेरी आव्हानाला सामोरं जात कल्पकतेनं डॉक्टर राजपूत बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत लरिंगोस्कोपच्या मदतीनं ही डबी बाहेर काढून मल्हार याचे प्राण वाचवले.
मी डॉक्टर रवींद्र राजपूत, डॉक्टर विजय राजपूत माझे बंधू, आम्ही दोघंही मिळून 12 वर्षापासून देवकी मॅटर्निटी चिल्ड्रन्समध्ये ॲज अ पिडियाट्रिशियन म्हणून काम करतोय. कालची घटना, काल संध्याकाळी मनमाडपासून 2 किलोमीटर अंतरावरचं पानेवाडी गावातनं एक बेबी की ज्याने काजळाची डब्बी गिळली आणि ती घशात त्याच्या श्वासनलिकेत अडकली. श्वास थोड्या प्रमाणावर चालू होता. बाळ जेव्हा इथं आणलं त्यावेळेस बेबी गॅस्पिंग म्हणजे जीवन मरणाच्या उंबरठ्यावर होता. आम्ही लॅरिंगोस्कोपच्या साह्याने फोरसेप टाकून ती डबी काढली आणि त्याचा ऑक्सिजन सप्लाय 37वरनं 95%वर गेला. त्यानंतर रात्रीतनं त्याला व्हेंटिलेशनवर ठेवण्यात आलं. अशा प्रकारे मृत्यूच्या दारातनं जीवनाच्या उंबरठ्यावर काढून आणण्यास देवकी परिवाराला यश मिळालं.
मरणाच्या दारातून चिमुरडा मल्हार परत आणल्यानं काकड कुटुंबियांनी डॉक्टरांचे आभार मानले. यावेळी कुटुंबियांना देखील अश्रू अनावर झाले होते. News bureau, KASMADE update, Manmad.